हातांची कवतो आमचा सगळ्यांना जागा त्यांची दिसते का अवती भवती आमच्या नाबाची शक्ती घमतो जय घोष आमचा सारा जिंदा बात आता बाकीचे सारे बाजूला भारे आला रे आला राजा तू ये रे मेरे साथा सुत मन जिंदा नवी विचार आम्ही अनुशान आम्ही अभिमान आम्ही धुमशान आम्ही चमचमतो इथल्या आकाशाभे आमचाच ता

अनेक वर्षापासून नवी मुंबईच्या समाजकारणामध्ये काम करत आहे लोकांची मी माझा मोठ्या प्रमाणातला जनसंपर्क जो आहे त्याच्या निमित्ताने कुठे ना कुठेतरी जोडला गेलेलो आहे आणि आज खऱ्या अर्थाने ज्यावेळेस निवडणुकीच्या रणांगणामध्ये मी उतरलोय त्या सगळ्यांचं प्रेम आणि पाठिंबा मला लाभतो लोकांचा कसा रिस्पॉन्स आपण बघितलं की आत्ता जवळपास हजारोंच्या संख्येने लोकं या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहेत त्यांचं जे प्रेम आहे माझ्याविषयी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वरिष्ठांच्या सांगण्यानुसार निवडणुकीची तयारी करत होतो परंतु घर मी बांधलं छप्पर मी घातलं आणि कोणाला तरी त्यांनी राहायला बोलावलं माझ्यावर अन्याय झाला माझ्या कार्यकर्त्यांवर आणि सहकाऱ्यांवर अन्याय झाला लोकांना हे पटलं नाही लोकांनी मला कौल दिला की तुम्ही लढायचं आहे आणि त्याच्यामुळे मी या रणांगणामध्ये उतरलो आहे त्याच्यामुळे ही निवडणूक जी आहे ती लोकांनी हातात घेतलेली आहे मंगेश आमले ते झालेत त्यांना वाटतं आपल्याला आमदार बनायचं मंगेश आमले आमदार म्हणजे लोक आमदार त्या भावनेतून लोक रस्त्यावर उतरून माझा प्रचार आणि माझा प्रसार माझं किटली चिन्ह जे आहे ते गेल्या आठ दिवसामध्ये लोकांनी घराघरात पोचवलं आहे त्याच्यामुळे वीस तारखेला मतदान माझ्या बाजूने होणार आहे आणि तेवीस तारखेचा गुलाल आम्ही सगळे उडवणार आहोत लढाई जी आहे ती माझ्यावर आणि माझ्या सहकाऱ्यांवर झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध आहे ही लढाई हुकुमशाहीच्या विरुद्ध आहे आणि ही लढाई जी आहे ती घराणेशाहीच्या विरुद्ध आहे या चार मुद्द्यांना घेऊन आम्ही मैदानामध्ये उतरलेला आहोत उच्च शिक्षित आहे जवळपास चौदा वेगवेगळ्या वेग विद्यापीठांच्या मग त्यात भारतातील विद्यापीठ असो त्या आय आय टी बॉम्ब बॉम्बे आहे आय आय टी जम्मू आहे त्याचबरोबर वॉशिंग्टन युनिव्हर्सिटी असेल युरोपियन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी असेल अशा विविध विद्यापीठांमध्ये त्याचबरोबर ब्रुकिंग इन्स्टिट्यूट जे आहे अमेरिकेचं तिथे शिक्षण घेऊन वेगवेगळ्या चौदा डिग्री घेऊन मी माझ्या उद्योग व्यवसायामध्ये समाजकारणामध्ये मी काम करत आहे त्यामुळे माझी नजर जी आहे ती विस्पारलेली आहे आणि ती दृष्टी मी ह्या शहरासाठी वापरू इच्छितो आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की राजकारणामध्ये शिक्षित चेहरे शक्यतो येत नाहीत उच्च शिक्षित तर येतच नाहीत त्यामुळे लोकांनी आणि तरुण वर्गाने मला मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्यांना एक उच्च शिक्षित एक निर्व्यसनी चारित्र्य संपन्न माणूस या शहरासाठी हवा आहे तो माझ्या रूपाने ते बघत आहे मोठ्या प्रमाणात तुम्हाला युवकांशी मी अनेक व्यासपीठावरून गेले दहा ते बारा वर्ष कनेक्ट होतं आहे मग ते कॉलेजचं व्यासपीठ असो विद्यापीठांचं व्यासपीठ असो मंडळं असो त्यांच्या युवकांची वेगवेगळी वेग फोरम्स असोत त्याच्यामध्ये मी युवकांबरोबर काम करतो आहे युवकांचा आणि माझा एक वेगळा कनेक्ट आहे एक वेगळं नातं आहे आज जर आपण बघितलं तर नवी मुंबईमध्ये पं पंचवीस टक्के युवक राहतात आणि विविध जातीधर्माची लोकं इथे राहतात त्या सगळ्या युवकांशी माझा वेगळा कनेक्ट आहे ते मला म्हणतात दादा तुम्हाला लढायचंय तुम्हाला पुढे यायचंय आणि तुम्हाला जिंकायचंय त्याच्यामुळे युवकांनी देखील ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे पहिलीच आमची प्रचार रॅली ज्यात तुम्ही पत्रकार बंधू भगिनी आम्हाला कवर करायला होतात आणि जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामधून त्यांचं दर्शन घेऊन आम्ही सुरू केले काही म्हणजे मला वाटतं सातशे की आठशे लोक तिथे चौकामध्ये जमा झाली होती पोलीस विभाग म्हणाला पहिली अशी रॅली आम्ही बघतोय ज्याच्यामध्ये एवढी लोक एका ठिकाणी एका वेळेस आलेली आहेत त्याचबरोबर ती रॅली जशी पुढे सरकत गेली जवळपास त्या रॅलीचं रूपांतर तीन किलोमीटरच्या प्रचार रॅलीमध्ये झालं शेवटी मला माझ्या सहकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सांगावं लागलं की चार तास रॅली चाललेली आहे ट्राफिकचे चा अडचण होऊ शकते त्याच्यामुळे आम्ही ती रॅलीचा समारोप केला माझी पहिलीच प्रचाराची रॅली हजारोंच्या संख्येने सुरू झाली आजही आपण बघताय त्या दिवशी जुईनगरमध्ये असे बेलापूरची अबूथबरोबर रॅली झाली लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली ज्या सोसायटीमध्ये जातो तिथं औक्षण करायला महिला भगिनी आणि मुली आहेत प्रत्येक चौकामध्ये लोकं माझ्या स्वागतासाठी आणि माझ्या सहकाऱ्यांच्या स्वागतासाठी थांबलेली आहेत त्यांना बदल हवा माजा आहे त्यांना माझ्यावर जो अन्याय झाला आहे त्याची चीड आलेली आहे त्यांना माहिती आहे की मध्ये या बाजूलाही सत्ता पाहिजे आणि त्या बाजूलाही सत्ता पाहिजे त्याचा वीट लोकांना आलेला आहे हुकुमशाही पद्धतीने हे शहर चालवलं जात आहे भ्रष्टाचाराने महानगरपालिका अक्षरशः पोखरून निघाली आहे त्याच्यामुळे ह्या लोकांना कुठेतरी माझ्या रूपाने एक सुशिक्षित उच्च शिक्षित चेहरा इथे दिसतोय आणि ते किटली चिन्हाचं बटन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये दाबणार आहेत आणि बहुमताने मला तेवीस तारखेला विजय शिक्षित असणं आणि शिक्षणाचा उपयोग समाज उपयोगी कामासाठी करणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत शिक्षित असल्यानंतरही त्यांनी काय धंदे केलेत हे मी वेगळे सांगायला नको निवड निवडणूक प्रचारामध्ये एवढा मोठा खर्च ते करतायत हा पैसा त्यांनी आणला कुठून हा प्रश्न खर तर अशा शिक्षित असणाऱ्या अशिक्षित नेत्यांना तुम्ही विचारला पाहिजे आजची न्यूज ला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा